धुळे सुरत महामार्गावर भीषण अपघात, अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा दुर्दैवी अंत. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास एक मोठी दुर्घटना घडली. एका अज्ञात वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत मनीष शिवाजी गावित, वय 37, राहणार बंधरपाडा, तालुका navapur यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्या पत्नी रोहिणी गावित या किरकोळ जखमी झाल्यात. मिळालेल्या माहितीनुसार गावित दाम्पत्य आपल्या दुचाकीने क्रमांक MH 39 X 2924 Panbara येथील आश्रमशाळेत शिकणाऱ्या आपल्या मुलींना भेटण्यासाठी जात होते. विसरवाडी परिसराजवळ त्यांच्या दुचाकीला एका भरधाव अज्ञात वाहनाने पाठीमागून धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की मनीष गावित यांचा जागीच प्राण गेला. सुदैवाने त्यांच्या पत्नी या दुर्घटनेत थोडक्यात बचावल्या. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेनंतर पसार झालेल्या वाहनाचा पोलीस शोध घेत आहेत. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र मोहने या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.